अमरावती लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर यांनी निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला आहे. यांच्या पाठोपाठ आता आरपीआयचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई यांची या निवडणुकीतून माघार घेतली आहे. आता डॉक्टर राजेंद्र गवई यांनी त्यांच्या आरपीआय पक्षातील एका सामान्य कार्यकर्त्याला लोकसभेची उमेदवारी घोषित केली आहे. दरम्यान गवई यांनी प्रकाश आंबेडकर यांना पाठिंबा मागितला होता. मात्र प्रकाश आंबेडकर यांनी घराणेशाहीला विरोध केला असल्याने गवई यांनी त्यांच्या पक्षातील एका सामान्य कार्यकर्त्याला लोकसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी राजेंद्र गवई यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्याची विनंती केली आहे. आता प्रकाश आंबेडकर राजेंद्र गवई यांच्या आरपीआयला पाठिंबा देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान राजेंद्र गवई यांची निवडणुकीतून माघार घेतल्याने महाविकास आघाडीच्या बळवंत वानखडे यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
अ, अमरावती लोकसभेमध्ये वंचितने उमेदवारी दाखल केली नाही. रिपब्लिकन सेनेने सुद्धा माघार घेतलेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे दोन उमेदवार इथे रिंगणात आहेत. एक मी आहे आणि माझा जिल्हा अध्यक्ष हिम्मत डोले आहे. आम्हाला वंचितचा पाठिंबा पाहिजे. मागच्या वेळी जेव्हा मी वंचितचा पाठिंबा मागितला होता तेव्हा बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं होतं की घराणेशाहीच्या आम्ही विरुद्ध आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणजे मला डॉक्टर राजेंद्र गवईला पाठिंबा देऊ शकत नाही. तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांचा पाठिंबा देण्यासाठी मी माझी उमेदवारी मागे घेऊन हिम्मत डोले आमचा जिल्हा अध्यक्ष, एक एक सामान्य कार्यकर्ता दादासाहेबांच्या सोबत घडलेला, दादासाहेबांच्या ए बी फॉर्मवरती त्यांनी नगरपालिका लढवली आहे, त्यांची उमेदवारी जाहीर करतो. त्यांना कृपा करून बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा द्यावा.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.